आकाशवाणी MUMBAI. मच्छिंद्र बोऱ्हाडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशभरात सर्वत्र ढोलताशाच्या गजरात गणरायाचं आगमन. परंपरेला आधुनिकतेची जोड देत गणेशोत्सवाच्या चैतन्य पर्वाला प्रारंभ. पीएम स्वनिधी योजनेच्या मुदतवाढीला आणि अतिरिक्त कर्ज द्यायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. वैष्णोदेवी मंदिर मार्गावर कटरा परिसरात झालेल्या भूस्खलनात आतापर्यंत 30 जणांचा मृत्यू. निर्यात वाढवण्यासाठी 40 देशांमध्ये भारतीय वस्तूंचा प्रचार प्रसार करायचा भारताचा निर्णय. आणि आशियाई नेमबाजी स्पर्धेत भारताच्या महिला संघानं पटकावलं सुवर्णपदक. 10 दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवाला आजपासून देशभरात सुरुवात झाली. घरोघरी आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं गणरायाची प्रतिष्ठापना झाली. राज्यात सर्वत्र पारंपरिक पद्धतीनं स्थानिक वैशिष्ट्यांसह आणि नवनवीन कल्पना राबवून मंगलमूर्तीचा हा उत्सव साजरा होत आहे. यंदा गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा मिळाल्यामुळं उत्साह द्विगुणित झालेला दिसत आहे. याबद्दल अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
ढोल ताशांचा गजर आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आज MUMBAI सह राज्याच्या विविध भागात गणपती बाप्पाचं आगमन झालं. MUMBAI त आज सुमारे 12,000 सार्वजनिक तर 1.25 लाख घरगुती गणपतींची प्रतिष्ठापना झाली. गणेशोत्सव सुरक्षितरित्या साजरा व्हावा यासाठी प्रशासनानं चोख व्यवस्था केली आहे. मेट्रो आणि बेस्टनं भाविकांसाठी विशेष सोय केली आहे. पुण्यातही आज पारंपरिक उत्साहानं मानाच्या 5 गणपतींसह इतर विविध गणेशमूर्तींची प्रतिष्ठापना झाली. गणेशोत्सवाची आरास पाहण्यासाठी निघालेल्या भाविकांच्या सोयीसाठी जिल्हा न्यायालय ते स्वारगेट मेट्रो स्थानकांवरून उशिरापर्यंत मेट्रो सेवा सुरू राहणार आहे. गणेशोत्सवानिमित्त शहरात विविध कार्यक्रमांची रेलचेल आहे. नागपूरवासियांचं आराध्य दैवत टेकडी गणेशाचीही आज भक्तिपूर्ण वातावरणात प्रतिष्ठापना झाली. नवी दिल्ली इथल्या MAHARASHTRA परिचय केंद्रात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. कर्नाटक, तेलंगणसह इतर राज्यांमध्येही गणेशोत्सवाचा उत्साह आहे. जनसामान्यांबरोबरच विविध क्षेत्रातले नामवंत मान्यवर उत्साहानं या सणाचा आनंद लुटत आहेत. परंपरा जपण्यासोबतच आधुनिकतेची जोड देणं आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यावर सर्वत्र भर दिला जात आहे.
पीएम स्वनिधी अर्थात प्रधानमंत्री पथविक्रेते आत्मनिर्भर निधी योजनेच्या पुनर्रचनेला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. त्यानुसार पहिल्यांदा कर्ज घेणाऱ्यांना 10 ऐवजी 15,000 आणि दुसऱ्यांदा कर्ज घेणाऱ्यांना 20,000 ऐवजी 25,000 रुपये कर्ज मिळेल. तिसऱ्यांदा कर्ज घेणाऱ्यांना मात्र 50,000 रुपयेच कर्ज दिलं जाईल. या पुनर्रचनेमुळे 50 लाख नव्या लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळेल.
आणखी अनेक शहरं आणि गावांमध्ये ही योजना राबवली जाणार आहे. या योजनेअंतर्गत कर्ज वितरणाची मुदत आता 31 मार्च 2030पर्यंत वाढवली आहे. या योजनेसाठी 7332 कोटी रुपये इतकी तरतूद आहे. 2030मधल्या राष्ट्रकुल स्पर्धा भारतात आयोजित करण्यासाठी दावा दाखल करायलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. अहमदाबादमध्ये या स्पर्धांचं आयोजन करायचा प्रस्ताव आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार विषयक समितीनं गुजरातमध्ये कच्छपर्यंत नवा रेल्वेमार्ग आणि कर्नाटक, तेलंगणा, बिहार आणि आसाममधल्या रेल्वेमार्गांच्या बहुपदरीकरणालाही मंजुरी दिली. भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर अतिरिक्त शुल्क लादण्याच्या अमेरिकेच्या निर्णयानंतर भारतानं 40 इतर देशांमध्ये भारतीय वस्तूंचा प्रचार प्रसार करायचा निर्णय घेतला आहे. Britain, Spain, France, Germany, Italy, Russia, Canada, Turkiye, Australia यासारख्या देशांचा यात समावेश आहे. या देशांमध्ये व्यापार मेळावे, खरेदीदार विक्रेते यांच्या बैठका, विभिन्न उद्योगांवर लक्ष केंद्रित करणाऱ्या मोहिमा राबवल्या जाणार आहेत. या संदर्भात केंद्रीय वाणिज्य मंत्रालय या आठवड्यात निर्यातदारांची बैठक घेणार आहे. यात अधिकाधिक बाजारपेठांमध्ये निर्यात वाढवण्यावर आणि अधिकाधिक वस्तू निर्यातीसाठी उपलब्ध करण्यावर भर दिला जाणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. जम्मू काश्मीरमध्ये वैष्णोदेवी मंदिर मार्गावर कटरा परिसरात झालेल्या भूस्खलनात आतापर्यंत 30 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी दिल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. या ठिकाणी अजूनही मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. जम्मूमध्ये 24 तासात 380 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. गेल्या 100हून अधिक वर्षांत 24 तासांत झालेला हा विक्रमी पाऊस आहे. दोडा जिल्ह्यातही पावसाशी निगडीत दुर्घटनांमध्ये 4 जणांचा मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी शोक व्यक्त केला आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा आणि मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्याशी फोनवरून संवाद साधला आणि परिस्थितीची माहिती घेतली. नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी आज कटरा इथल्या रुग्णालयाला भेट दिली आणि या दुर्घटनेतल्या जखमींशी संवाद साधला. या दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 5 लाख आणि जखमींना प्रत्येकी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याची घोषणा सिन्हा यांनी केली. हिमाचल प्रदेशातही 3 दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसानं चंबा, कांगरा आणि कुल्लू जिल्ह्यातलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक ठिकाणी दरड कोसळल्यानं राज्यभरातल्या शेकडो रस्त्यांवरची वाहतूक बंद पडली आहे. पठाणकोट चंबा राष्ट्रीय महामार्गही बंद पडल्यानं हजारो वाहनं या मार्गावर तसंच मणिमहेश यात्रेच्या मार्गावर अडकून पडली आहेत.
जम्मूतल्या मुसळधार पावसामुळे उत्तर रेल्वेनं 45 गाड्या रद्द केल्या असून 25 गाड्या मध्ये थांबवल्या आहेत. प्रवाशांसाठी जम्मू तावी, श्रीमाता वैष्णोदेवी कटरा, पठाणकोट आणि नवी दिल्ली रेल्वे स्थानकांवर मदत केंद्र स्थापन करण्यात आली असल्याचं उत्तर रेल्वेनं कळवलं आहे. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड इथं कोपरशी गावाजवळ आज पोलिसांशी झालेल्या चकमकीत 4 नक्षलवादी ठार झाले. यात 3 महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. नक्षलवादी काही घातपात करायच्या तयारीत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी या भागात मोहीम सुरू केली होती. आज नक्षलवाद्यांनी केलेल्या गोळीबाराच्या प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी केलेल्या गोळीबारात चौघेजण ठार झाले. 8 तास ही चकमक चालली. पोलिसांनी घटनास्थळावरून काही शस्त्र जप्त केली आहेत. मृत नक्षलवाद्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात आज 30 नक्षलवाद्यांनी पोलीस आणि केंद्रीय सशस्त्र दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर आत्मसमर्पण केलं. त्यांच्यापैकी 20 जणांवर एकंदर 81 लाख रुपयांचं बक्षीस होतं. पालघर जिल्ह्यात वसई तालुक्यातल्या नारंगी रोडजवळ 4 मजली इमारतीचा काही भाग जवळच्या चाळीवर कोसळून 2 जणांचा मृत्यू झाला. आतापर्यंत 11 जणांना बाहेर काढण्यात आलं असून आणखी 6 ते 7 जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची शक्यता आहे. कझाकस्थान इथं सुरू असलेल्या आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत महिलांमध्ये 50 मीटर 3 पोझिशन सांघिक प्रकारात सिफ्त कौर शर्मा, आशी चौकसी आणि अंजुम मौदगिल यांनी सुवर्णपदक पटकावलं. पुरुषांच्या 25 मीटर रॅपिड फायर पिस्टलमध्ये भारतीय नेमबाज अनिश भनवाला यांचं सुवर्णपदक अवघ्या एका गुणानं हुकलं आणि त्याला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. चीनच्या सु लियाबोफान यानं 36 गुणांसह सुवर्णपदक पटकावलं, तर दक्षिण कोरियाच्या स्पर्धकानं कांस्यपदक मिळवलं. याच प्रकारात सांघिक स्पर्धेतही भारतानं रौप्यपदक पटकावलं. दक्षिण कोरियानं सुवर्ण तर चीननं कांस्यपदक मिळवलं. अफगाणिस्तानात काबूलजवळच्या अरघंडी इथं आज सकाळी एक बस उलटून झालेल्या अपघातात 25 जण ठार तर 27 जण जखमी झाले. कंधार ते काबूल मार्गावरची घटना चालकाच्या बेपर्वाईमुळे झाल्याचं अंतर्गत मंत्रालयाचे प्रवक्ते अब्दुल मतीन कानी यांनी म्हटलं आहे. MUMBAI उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती आलोक आराधे यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आहे. विधी आणि न्यायमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे ही माहिती दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून जपान आणि चीनच्या दौऱ्यावर जाणार आहेत. जपानचे प्रधानमंत्री शिगेरू इशिबा यांच्याबरोबर ते 15व्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेत सहभागी होतील. चीनमध्ये प्रधानमंत्री 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर रोजी तियानजिन इथं होणाऱ्या शांघाय सहकार्य संघटनेच्या राष्ट्रप्रमुखांच्या 25व्या बैठकीत सहभागी होणार आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
देशभरात सर्वत्र ढोलताशाच्या गजरात गणरायांचं आगमन. परंपरेला आधुनिकतेची जोड देत गणेशोत्सवाच्या चैतन्यपर्वाला प्रारंभ. पीएम स्वनिधी योजनेच्या मुदतवाढीला आणि अतिरिक्त कर्ज द्यायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. वैष्णोदेवी मंदिर मार्गावर कटरा परिसरात झालेल्या भूस्खलनात आतापर्यंत 30 जणांचा मृत्यू. निर्यात वाढवण्यासाठी 40 देशांमध्ये भारतीय वस्तूंचा प्रचार प्रसार करायचा भारताचा निर्णय आणि आशियाई नेमबाजी स्पर्धेत भारताच्या महिला संघानं पटकावलं सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.